लाभ वाटप व समस्या निराकरणसाठी शासन वांग मराठवाडी प्रकल्पग्रस्तांच्या दारी. वांग मराठवाडी प्रकल्पग्रस्तांना दिलासा, तीन महिन्यात कामे मार्गी लावण्याचं आश्वासन. वांग मराठवाडी प्रकल्पग्रस्तांना योग्य न्याय देऊन जास्तीत जास्त प्रश्न वेळेत मार्गी लावण्यात येतील. गतवर्षीच्या निवडणूक कामामुळे प्रलंबित पुनर्वसितांचा प्रश्न मार्गी लावण्यात येतील. तसेच योग्य बदली प्रस्तावावर निर्णय घेऊन नियोजनाबाहेरील कामांचं योग्य स्थळपाहणी करून काम मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा करण्यात येईल. प्रकल्पग्रस्तांची उर्वरित कामं तीन महिन्यात मार्गी लावण्यात येतील, असं आश्वासन सांगली जिल्हा पुनर्वसन अधिकारी आर बी पोटे यांच्याकडून देण्यात आलंय. ते तोंडोली केकताई नगर, तालुका कडेगाव येथील परिसरातील पुनर्वसित वांग मराठवाडी प्रकल्पग्रस्तांना विविध लाभ वाटप व समस्या निराकरण आयोजित शिबिर प्रसंगी बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी सांगली अशोक काकडे भापरसे यांच्या संकल्पनेतून व अपर जिल्हाधिकारी सांगली सुशांत खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुनर्वसन तहसीलदार वैष्णवी बिचकर, कडेगाव प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे स्वागत अजित शेलार, तहसीलदार कडेगाव यांनी केले, तर प्रास्ताविक रणजित भोसले, उपविभागीय अधिकारी कडेगाव यांनी केले. प्रकल्पग्रस्त नागरिकांपैकी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेल्या कोमल पुजारी यांचा सत्कार करण्यात आला आणि लाभाचं वाटप करण्यात आले. प्रकल्पग्रस्त दिलीप पाटील यांनी प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं समस्यांची मांडणी केली. तसेच अनेक प्रकल्पग्रस्त नागरिकांची समक्ष भेट घेऊन आपापल्या अडचणी प्रत्यक्ष मांडल्या. कार्यक्रमाचे आभार अजित शेलार, तहसीलदार कडेगाव यांनी मानले. यावेळी कार्यक्रमासह गट विकास अधिकारी जालिंदर वाजे, सतीश चव्हाण, उपअधीक्षक भूमी अभिलेख कडेगाव, एम एस सरगर, सहाय्यक महसूल अधिकारी एम एस एस कदम, मंडल अधिकारी कविता चव्हाण, सरपंच जालिंदर कुंभार, उपसरपंच नितीन मोहिते, ग्रामसेवक सुरेंद्र प्रताप, तलाठी प्रियंका बोधगिरे, देवयानी कुलकर्णी यांच्यासह पाटबंधारे विभागाचे प्रतिनिधी, लघु पाटबंधारे विभाग सांगली यांचे प्रतिनिधी, उपजिल्हा पुनर्वसन अधिकारी कार्यालयातील कर्मचारी वर्ग उपस्थित होते. शिबिरास तोंडोली केकताई नगरसह परिसरातील प्रकल्पग्रस्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली होती. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.
पुनर्वसन झाले. आता राहता राहिला विषय म्हणजे प्रत्येक गावठाणामध्ये चार पाच चार पाच लोकांना कुणाला जमीन मिळणे, कुणाला बदली प्रस्ताव नाही, कुणाची भूखंडाची ऑर्डर असेल, ही किरकोळ कामं राहिले सगळे जवळजवळ. तर आपण ही जर काम जर बी आर ओशी संबंध संवाद साधून ही जर आपण मिटवली, बसलो बैठकीला, तर मी त्यांच्या लक्षात आणून दिले डी आर ओच्या, तर आपण दिवाळी अखेर आपण शंभर टक्केकडे वांग वांगचं पुनर्वसन वाटप प्रक्रिया पूर्ण करू अशा पद्धतीची त्यांना त्यांच्याशी बोललो आणि त्यांनी ते मान्य केलं आहे की इथून पुढच्या काळामध्ये, मधल्या काळामध्ये लोकसभा विधानसभा ते स्वतः आजारी होते, परत शंभर दिवसाचा वेगळा कार्यक्रम होता, त्यावेळी काही त्या त्या कामात काही काम करता नाही आलं.
पण आता इथून पुढे त्यांनी मला आताही आणि शब्द दिलाय की आपण बिहापूरसारखं गावठण आहे, त्याच्यावरती आपण बसू, पाच कमिटी पाच मेंबर घेऊन शेना, त्रुटी घेऊन शेना, असं करत करू एक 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 गाव शॉर्टआउट करून आपण दिवाळी अखेरपर्यंत तरी कमीत कमी शंभर टक्के करू, अशा पद्धतीचं त्यांनी आश्वासन दिलं. आणि मुळातच करीरजी असतील, कविता द्विवेदी असतील, करीरजी डिगीकरजी त्यांच्यापासून जो घातलेला पॉईंट आहे पुनर्वसनाच्या संदर्भात, त्यामुळे तो तंतोतंत तीस वर्षा अखेरपर्यंत सुद्धा अधिकाऱ्यांनी पाळलेला आहे. उगाच आपलं कारण नसताना निगेटिव्ह बोलण्यात काही अर्थ नाही काय सुद्धा की त्यांनी केलेत. हे जे पुनर्वसन आहे ते हे महाराष्ट्राला वळण देणारं पुनर्वसन आहे. हा उरमोडी पॅटर्न आहे. डॉक्टर भारत पाटणकरांच्या नेतृत्वाखाली आम्ही जिथं लढा दिला त्या ठिकाणी त्या विभागामधल्या छावण्या सुद्धा सं संपुष्टात आल्या आणि आमचं पाणी आटपाडी आणि सांगोल्याला सुद्धा गेलं. फक्त राहिलाय प्रश्न आमच्या प्रकल्पग्रस्तांच्या जमिनीच्या पाण्याच्या संदर्भात, त्याचंही बंदिस्त पाईपलाईनचं काम आता प्रचंड वेगानं सुरू आहे. काही ठिकाणी अडथळे येत आहेत, परंतु कार्यकारी अभियंता रेडिएटर सुद्धा तो प्रयत्न करतायत. एकंदरीत महाराष्ट्राला दिशा देणारं श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली जी संघटना आणि शासकीय अधिकारी यांच्या समन्वयानं निश्चित महाराष्ट्राला दिशा देईल अशा पद्धतीचं पुनर्वसन आहे.